नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये तमोगुणाविषयीचं विवेचन आपण या महिन्यामध्ये ऐकतोय. Bhagvadgita च्या 14व्या अध्यायाच्या 17व्या श्लोकामध्ये असं सांगितलंय की कुठल्या गुणामधून काय निर्माण होतं. सत्वात संजायते ज्ञानम रजसो लोभ एवच प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानमेवच. सत्वगुणापासून ज्ञानाचा विकास होतो, ज्ञान वाढवावंसं वाटतं आणि सत्वगुणाचं प्राबल्य असणाऱ्या व्यक्तीने केलेल्या कर्मामुळे ज्ञानाचा विकासही होतो. रजस गुणामुळे काय होतं तर लोभ निर्माण होतो. खूप काही मिळालं तरी तृप्ती समाधान मिळत नाही आणि त्यामुळे लोभ निर्माण होतो. अजून अजून मिळावं, अजून अजून मिळवावं अशी कधीही न संपणारी कामना निर्माण होते आणि ती वाढत जाते. तमो गुणामुळे काय होतं तर प्रमाद आणि मोह निर्माण होतात. मोहाला माणूस बळी पडला की त्याच्याकडून प्रमाद म्हणजे चुका होतातच, होत राहतात आणि होतच राहतात. या त्रिगुणांच्या प्राबल्यामुळे माणूस अगदी पूर्णच वाईट ठरतो का? तर नक्कीच नाही. त्याने अगदी आग्रहाने सदाचरण, सत्कर्म करायचं ठरवलं आणि केलं तरी त्याच्या स्वभावाचा, बुद्धीचा परिणाम त्याच्या प्रत्येक कृतीवर होत राहतो. माणसाची श्रद्धा ही सुद्धा त्याच्यामधल्या गुणानुसार बदलते आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत 17व्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात असं म्हटलंय, त्रिविधा भवती श्रद्धा. श्रद्धा तीन प्रकारची असते. त्रिविधा भवती श्रद्धा देहिनाम सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेती ताम शृणु. श्रद्धा असणं हे सामान्यपणे सत्वगुणाशी संबंधित असावं असं आपल्याला वाटतं, पण ही श्रद्धा कशावर आहे यावर तिचं फळ अवलंबून आहे आणि कशावर श्रद्धा ठेवावी वाटणं हे गुणांच्या प्राबल्यावर अवलंबून आहे. म्हणूनच भगवंत म्हणतात, सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यत् श्रद्ध स एव सः. 17व्या अध्यायाचा तिसरा श्लोक. जसा स्वभाव तो ज्याचा, श्रद्धा त्याची तशी असे, श्रद्धेचा घडिला जीव, जशी श्रद्धा तसा चितो, असं गीताई म्हणते. गुणांच्या प्राबल्यानुसार श्रद्धास्थान कसं बदलतं याविषयी भाष्य करताना Bhagvadgita त असं म्हटलंय, यजन्ते सात्विका देवान यक्ष रक्षांसी राजसाः प्रेतान भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः.
गीताई म्हणते, सत्वस्थ पूजिती देव, देवावर श्रद्धा ठेवणारे, त्याची पूजा करणारे सत्वगुणी लोक असतात. यक्ष राक्षस राजस, राजस गुणाचं प्राबल्य असलं तर यक्ष राक्षसांची पूजा आणि भक्ती केली जाते. प्रेते आणि भूते खेते पूजिती लोकतामस. आपण सुरुवातीला हे जाणून घेतलं की प्रत्येक व्यक्तीमध्ये सत्व, रजस आणि तमस या तीनही गुणांचं अस्तित्व असतंच. फक्त त्यातला एक गुण बाकीच्या दोघांवर मात करत त्यांचा पाडाव करून त्या त्या व्यक्तीमध्ये प्रबळ झालेला दिसतो. रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत, रजसत्वं तमश्चैव तमःसत्वं रजस्तथा. रजस्तमश्चाभिभूय म्हणजे रजस आणि तमस यांचा पाडाव करून सत्वगुण प्रबळ होतो. अन्य दोघांना जिंकून तिसरे करीते बळ, असे चढे कधी सत्व कधी रज कधी तम. मानवी देहात जसं त्रिदोषांचं अस्तित्व असतं, पण वात, पित्त, कफ यांचा समतोल असला तर माणूस निरोगी राहतो. यातला एखादा गुण जरी प्रबळ झाला तर प्रकृती स्वास्थ्य बिघडू शकतं. नेमकी तीच गोष्ट त्रिगुणांबाबतही होते. त्रिगुणांविषयी बोलत असताना Bhagvadgita मधली एक संकल्पना फार महत्वाची आहे. ती संकल्पना म्हणजे गुणातीत. ही कल्पना आली आहे 14व्या अध्यायाच्या 25व्या श्लोकात. मानापमानयोस्तुल्यस्तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारंभ परित्यागी गुणातीतः स उच्यते. मान अपमान यांच्याकडे एकाच दृष्टीनं जो पाहू शकतो, मित्र आणि शत्रू दोघांकडेही एकाच नजरेनं जो पाहू शकतो आणि काम्य कर्म न करणारी अशी व्यक्ती म्हणजे गुणातीत. पुढच्या भागामध्ये आपण जाणून घेऊया की त्रिगुण कल्पना आपण व्यवहारात आणि व्यवसायात नेमकी कशी वापरायची. आजच्या भागाचं विवेचन इथेच थांबूया. श्री कृष्णार्पणमस्तु.